माजी उपमहापौर रानंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश सांगली महापालिकेतील अनेक माजी नगरसेवक जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर समित दादा कदम भाजप पक्षातून निवडून आलेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केलाय लोकसभा निवडणुकीत बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्याबद्दल भाजप पक्षानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी आगामी काळामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये मोठा धमाका होण्याचं सूचक वक्तव्य केलं होतं या वक्तव्यानुसार या धमाक्याला आजपासून सुरुवात झाली आहे सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचे राष्ट्रवादी कॉंग्रे राष्ट्रवादी काँग्रेस तसेच भाजप पक्षातले माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर असण्याची शक्यता वर्तवली जात होती त्यानुसार आज माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी मोठा धक्का देत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केला होता यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून महायुतीचा झेंडा सांगली महापालिकेवर लावण्यासाठी प्रयत्न करणार असं आनंदा देवमाने यांनी सांगितलं आहे यावेळी प्रतीक देवमाने शिवाजी देवमाने अमजद इनामदार संदीप जाधव सुनील कोळे रोहित होनमारे सिद्धार्थ सातपुते स्वप्नील बंडगर राहुल सातपुते संदेश सातपुते पृथ्वीराज देवमाने ठाणेश्वर देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश संपन्न झाला यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा प्रवीण धंडे आनंद सागर पुजारी डॉक्टर पंकज मेहत्रे योगेश दरवंदर ओंकार नाईक सलीम पठाण बंडुरुईकर विनायक सरवदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील अनेक माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत लवकर मेळावा घेऊन त्यांची नावं जाहीर केली जाणार असल्याची माहिती समीर दादा कदम यांनी दिली आहे मी महादेवांना समीर दादांच्या मार्फत मी जनसुराज्य पक्षात प्रवेश केलेला आहे त्याच्या अगोदर सुद्धा मी समीर दादांच्या बरोबरच काम केलेलं आहे पण मला जनसुराज्य पक्षाची आवड होती पहिल्यापासून मला असं वाटत होतं की सतत बाबा या पक्षात जावं त्यामुळे मी निर्णय घेतला स्वतः की कुणालाही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या ज्या जेवढी माझी जवळची कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना सांगून सगळी म्हणले दादा तुम्ही कुठेही जावा आम्ही तुमच्यावर राहा त्यामुळे जनसुराज पक्षाची ताकद मी इथं वाढवणार आहे या देशाला माझ्याबरोबर आणखी नगरसेवक काही आहेत पण ते काय म्हणाले थोड्या दिवसाने करू मी म्हटलं ठीक आहे तुम्ही करा तुमच्या ह्याच्यातून तुम्ही प्रवेश करू त्यानंतर मा ह्या ह्याच्यानंतर फळीनंतर पहिली फळी म्हणून आपण लवकरच आपल्या नगरसेवकांचा प्रवेश ह्या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे कारण इथं ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीनपासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे गेली चार टर्मने मी ह्या प्रभागात मला लोकांनी निवडून दिलं आहे कोणताही पक्ष बघितलेला नाही फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे इति येतील ते श शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे त्यामुळं मला सांगा वाटतं जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता त्याचबरोबर शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ज्यांची स्वयंभू ताकद आहे असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवन्ना कुर्णे शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेहत्रे जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एक चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकींच्या बाबत जे लवकरच जाहीर झालेलं आहे त्यामध्ये त्या त्यादृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाली शहरामधली तयारी आम्ही चालू केली आज आनंदरावचा नगरसेव नगरसेवक या निमित्ताने पहिला प्रवेश पक्षात झाला आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनसराज्य शक्ती पक्ष चालवेल एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे आज आनंदरावच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये हो आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केली तसंच आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा ऊब आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील काही चांगली नावं आहेत काही लोकांच्या चर्चा चालू आहेत काही हे पक्षपातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढे निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि आता येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये टाकतुरी जिल्ह्यात लक्ष घालण्याचं निर्णय जलस्वराज्य शक्ती पक्षानं घेतलेलं आहे महाहून भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा भाऊ असला त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांबरोबर एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासा पक्षाला विकासासाठी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला त्याचबरोबर जिल्हा नियोजन आणि इतर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि अजितदादा पवार साहेब पक्षाच्या अध्यक्ष आमदार विनिपोले सावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला विकासात्मक समाजाने दृष्टिकोनातनं हा पक्ष आणि महायुती पुढे जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे अजून बरेच व्हायचे आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील फक्त आम्ही ह्या वेळेस सिलेक्शन करून पक्षात प्रवेश घेतोय सरसकट आम्ही घेत नाही आम्हाला योग्य लोकांनी योग्य टीम आम्हाला बांधायचे त्यामुळे आमचं तपासण्या करून एक पक्षाची सुपौनो समिती आहे महादेवांना पंकज महत्री आनंदसागर पुजारी सर्वच प्रमुख पक्षाचे मंडळी आहेत ते बसून ठरवतात आणि एक चांगला योग्य टीम घ्यायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला